सर्व नांदेडकर मराठी बांधवाला, मुस्लिम बांधवाला, सर्व धर्मीय बांधवाला जय जिजाऊ माझा. आज पंचवीस वर्षाचा जे संघर्ष ज- जरांगे पाटलाचा चालू झालेला आहे, आता आमचा सत्तर टक्के पन्नास टक्के जरांगे पाटलामुळं आम्हाला कुणबी नोंदी भेटल्या. पहिल्या इतिहासात जरांगे पाटलामुळं न्याय भेटायचं काम झालं, जे सरकारनं दडपून ठेवलेले होते आमचे पुरावे. आता इथून पुढं सरकारनं आम्हाला वेळोवेळी टाळायचे प्रयत्न करू नये, कारण का समाज रस्त्यावर उतरला, पूर्ण जगातल्या संपूर्ण जातीला माहीत झालं या म- मराठी समाजाला, कुणबी मराठ्याला गरज आहे या आरक्षणाची. वेळोवेळी आम्ही हमेशा रस्त्यावर उतरलो, याची यायना दखल घ्यावे. आणि आता जास्त वेळ लावण्यात मजा नाही, यायनं खूप आमचा छेड केला, जरांगे भाऊची तब्येत बिघडलेली आहे, याची यायनं दखल घ्यावं आणि ताबडतोब आम्हाला कायदा पारित करून कुणबी मराठा म्हणून आरक्षण द्यावं. नाही दिला तर आमच्याशी गाठ आहे या सरकारची, मातीत गाड्याशिवाय राहणार नाही. जय जिजाऊ.
प्रत्यक्ष विठ्ठलच नांदेडकरांना भेटी दरम्यान आलेले, तर काय प्रतिक्रिया?
साक्षात आम्हाला आज आमच्या पांडुरंगाचं दर्शन झालेलं आहे. नांदेड नगरीमध्ये आमचे मराठा योद्धा, आमचं आन बान शान मराठ्याची मनोज पाटील जरांगे यांचं नांदेडमध्ये आगमन झालं. त्यांच्या रॅलीसाठी उदंड असा प्रतिसाद, लाखोनं पब्लिक रस्त्यावर उतरली. पण या पब्लिकचा किंवा या जनतेचा विचार मायबाप सरकारनं लवकरात लवकर करून आमचा जो अध्यादेश आहे सगळे सोयऱ्याचा लवकरात लवकर काढावा हीच विनंती. नाहीतर जसं पाटलानं सांगितलं मागच्या वेळेस, जे नुसतं दोनच शब्द सांगितलेत पाडा, तर काय झालं हे सर्व जनतेला माहित आहे. तर या गोष्टीचा विचार करून येणाऱ्या विधानसभेपर्यंत किंवा तेरा तारखेपर्यंत जो अध्यादेश काढणार आहे तो काढावा. नाहीतर दो-, पाटलांनी जे सांगितलं की दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आहेत, आम्ही काहीही करू शकतो. मराठा समाजामध्ये एवढी ताकद आहे. हा अखंड हिंदुस्थानामध्ये सर्वात शौर्य आणि, अ, काय म्हणते निष्ठावंत जो समाज आहे तो फक्त जिद्दी तो मराठा आहे. आणि या मराठा समाजाला आज या हिंदुस्थानाला साडेतीनशे वर्षानंतर जो एक सर्व समाजाला सर्व समाजाला एका जागी आणणारा जो नेता भेटला आहे तो म्हणजे सन्मान्य जरांगे पाटील. जरांगे पाटील फक्त मराठ्यासाठीच आरक्षण मागित नाही, तर त्याच्यामध्ये मुस्लिम समाज आहे, धनगर समाज आहे, या सर्व समाजाला घेऊन चालणारा एकमेव नेता महाराष्ट्रामध्ये आज जो आहे तो फक्त जरांगे पाटील आहेत. आणि या गोष्टीचं लक्ष सरकारनं लवकरात लवकर घ्यावं, नाहीतर याचा पुढचा अनर्थ जो काही होईल त्याचा जबाबदार सरकार राहील.
एक मराठा, एक मराठा, एक मराठा. मनोज जरांगे दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज जरांगे दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा घेतल्याशिवाय राहत नाही.
आरक्षण आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
छत्रपती शिवाजी महाराज
की जय.
लढेंगे जीतेंगे,
हम सब लड़ेंगे,
लढेंगे जीतेंगे,
हम सब लड़ेंगे.
एक मराठा,
एक मराठा, एक मराठा.
एक मराठा,